जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सौ सोनाली मगदूम यांचा वाढदिवस डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून विविध समाजाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त ताराबाई ताराबाई अण्णासाहेब नरदे हायस्कूल, नांदणी येथे महिलांविषयी आरोग्यासंदर्भात मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर सौ संजीवनी हवालदार यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. वयोमानानुसार तरुणपणात शारीरिक व प्राकृतिक होणारे बदल आणि त्यास कसं सामोरं जावं याविषयी सविस्तर विवेचन करण्यात आलं. तसेच व्यंकटराव यादव कर्णबधीर शाळा, मार्केट यार्ड, जयसिंगपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मान्य प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील व ॲडव्हायझर डॉक्टर you B Deshannavar, doctor D B Desai, D R Mane यांच्या हस्ते मिठाई वाटप करण्यात आलं. कर्णबधीर विद्यार्थ्यांच्यासाठी केलेलं प्रेमपूर्ण भेट विद्यार्थ्यांनी आदरयुक्त स्वीकारली व विद्यार्थ्यांसहित शिक्षकांनी डॉक्टर सौ सोनाली मॅडम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं नियोजन डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या प्रेरणेतून कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांच्या मार्गदर्शनाखाली विनायक चव्हाण, चेतन माने, किशोर गुळवे व खांडेकर यांनी पार पाडलं. कार्यक्रमस्थळी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी डॉक्टर सोनाली मगदूम यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व संस्थेचे आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.